नमस्कार मित्रांनो, सध्या सोलारच्या वेंडरच्या बाबतीत तर अपडेट नाही आहे, परंतु बरेच शेतकरी सध्या विचारतात की बाबा सर नेमकी कंपनी कोणती चांगली आहे. तर मी सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्ही काय करायचं माहिती आहे का, कंपनी सिलेक्शन करताना आपल्या एरियामध्ये सगळ्यात जास्त पंप इन्स्टॉलेशन झालेले कोणते आहे ते बघायचे मित्रांनो. एखादी कंपनी येते ऑनलाईनला वेंडर सिलेक्शनला आणि आपण आपण काय विचार करतो बाबा बरेच दिवस झाले आपण थांबलेलो आहे, जाऊ दे जे असेल ती कंपनी सिलेक्ट करू. परंतु तसं करू नका मित्रांनो चुकीनं पण. कारण काय होतं माहिती आहे का, काही काही कंपनीकडे सध्या मटेरियल अवेलेबल नाही, परंतु ते काय होतं माहिती आहे का, वेंडर सिलेक्शनला येत आहे मित्रांनो. बऱ्याच जणांसोबत असा प्रॉब्लेम झालेला, त्यांनी कंपनी निवडल्याच्या नंतर सात सात आठ आठ महिने द्यायला झाले की ते कंपनीने इन्स्टॉलेशन पंप केलेलं नाही. जर त्याला कॉल केला कंपनीला, ते काय सांगते माहिती आहे का, तो आमच्याकडं म्हणजे मटेरियल नाही आहे, आम्ही दुसऱ्या कंपनीचं तुम्हाला देऊ, दुसऱ्या कंपनीचा नंबर देते, यायला याला कॉल करा. तसं करू नका मित्रांनो. जर तुमच्या एरियात ज्या पंपचे इन्स्टॉलेशन झालेले त्या पंपच कंपनी येऊसर थांबा मित्रांनो. कारण काय माहिती आहे का, डिसेंबरपर्यंत जेवढे काही शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहे तेवढे सगळे शेतकऱ्यांना काय होणार आहे, पंप म्हणजे टार्गेट दिलेलं आहे गव्हर्नमेंटने की सगळे डिसेंबरपर्यंत ह्या वर्षाच्या एंडिंगपर्यंत सगळ्याला पंप मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळं सिलेक्शन करत असताना तुम्ही आता सात आठ महिन्यापर्यंत थांबले, दोन चार महिने थांबा मित्रांनो, चांगली कंपनी सिलेक्ट करा. म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपल्याला एकदा पंप भेटल्याच्या नंतर डबल पंप भेटणार नाही, त्यामुळं सिलेक्शन करत असताना चांगलीच कंपनी करा मित्रांनो. आणि प्लस मध्ये ज्या कोणाचे आठ नऊ महिन्यापासून पेमेंट भरलं आणि त्याला सिलेक्शनचं ऑप्शनच नाही आलं वेंडरचं, त्यांनी आपला अर्ज चेक करा नेमकं त्रुटीमध्ये आहे का नाही, किंवा पेऱ्यामुळं कशामुळं काही प्रॉब्लेम असला तर ते त्रुटीमध्ये आलेलं असतं. काही काहीला मेसेज येतो, काही काहीला येत नाही. जर तुम्हाला कळत नसेल मित्रांनो तर काय करा माहितीये का, एखाद्या सी एस सी सेंटरवर जा किंवा तुम्ही स्वतः सुद्धा मागेल त्याला solar pump या वेबसाईटवर जा मित्रांनो. तिथं ऍप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा एम के I D टाकायचा आणि स्टेटस चेक करायचा. तुम्हाला खाली दाखवल सात बारा अपलोड करा किंवा दुसरी काही त्रुटी असेल मित्रांनो तर ती तिथं दाखवतो तुम्हाला. बऱ्याच जणांना काय होतं माहितीये का, सात बारा अपलोड करायचं हे तिथं त्रुटी येते, परंतु ते कळत नाही नेमकं कशामुळं. तर काय होतंय, तुम्ही गेल्या वर्षी समजा पेरा भरलेला असतो बोरचा किंवा विहिरीचा आणि ह्या वर्षी भरलेलाच नसतो. तुम्हाला काय वाटतं गेल्या वर्षी नोंद केली, परंतु आपल्याला पेऱ्यामध्ये जी विहीर किंवा बोर नोंद करतो ती प्रत्येक वर्षी करावं लागते, सहा महिन्याला करावं लागते. म्हणजे पहिल्या वेळेस काय होतं, खरीपला रबीला दोन वेळेस करावं लागते. जर तुम्ही कायम पडमध्ये जर केलं तर मग तुम्हाला परत परत ते करायची गरज पडत नाही. पण तुम्ही जर समजा पेऱ्यामध्ये करत असाल तर तुम्हाला दर सहा महिन्याला तुमचं विहीर किंवा बोर त्याच्यामध्ये नोंद करावं लागते मित्रांनो. त्यामुळं ज्यावेळेस ही पीक पाणी चालू होईल त्यावेळेस आपला दर सहा महिन्याला आपण काय करायचं, बोर किंवा विहीर जे असेल आपल्या शेतामध्ये ते लावून घ्यायचं मित्रांनो. आणि जर परमनंटली लावून घ्यायचं असला तर तुम्ही कायम पडमध्ये तुमचं विहीर किंवा बोर नोंदवू शकता मित्रांनो. परंतु सात बारावर तेवढं क्षेत्र काय होतं ते कमी दाखवत असतं. त्या त्यामुळे काय होतं, शेतकरी घाबरते किंवा मग आपलं एक गुंठा किंवा ते झिरो पॉईंट झिरो झिरो जे काय असेल समजा विहिरीसाठी बोरसाठी ते कसं काय कमी झालं, तर ते कायम पडमध्ये जातं, ते वापरण्याच्या लागी राहत नाही, योग्य राहत नाही. त्यामुळे काय होतं माहिती, गव्हर्नमेंट त्याला कमी करतं आणि ते बोरची जागा किंवा विहिरीची जागा त्याला दाखवतं. त्यामुळं आपण नोंद करत असताना याची काळजी घ्या मित्रांनो. विहीर आणि बोर ही दर म्हणजे सीझनला दोन सीझनला दोन्ही सीझनला आपल्याला काय करावं लागते, पीक पाणीमध्ये लावावं लागते. धन्यवाद.